स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. काय म्हणायचं तुम्हाला? मनुची मनुची पिल्लं मनू गेल्यापासून कशी राहतात बघा. आता ही स्थन शोधतोय,
मम्मी शोधते.
स्थन शोधतोय, सापडतंय का बघा. तिथं आईच लागते आणि आईशिवाय काही मिळत नाही. <laughs> इथं फक्त लाता मिळतात. <laughs> काय झालं त्याला बघा. काय नाही, तू खेळ, मार लाता, मार मार लात, कर फाईट, फाईट कर. हं. काय बघतोय तू? झोप झोप इथं. दादाला दादाला दिलासा दे. हं, दादाला दिलासा दे, चल. हं.
लाता देते. गाव नाही का याला?
घ्यावा नाही हा असा पाहिजे की आई आहे काय ती तेव्हा बहीण आहे. बरं झोपा नाही काय दादा, गप रे, गप झोप, झोप गप, गप झोप,
शोधायला.
गप झोप. ले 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 झोपा, मम्मा गेली, आता तुम्ही बचायचं, झोपा. हम्म. बस झोप, कर आराम, कालवा करू नको.
असं झोपण त्याला.
झोपा झोपा गपचूप. आता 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 झोप की बाला. अले ले ले झोपा. आता किती वेळा ठेवावं इथं? टुलेट करायचे असं बिसल उगं करायचं हातुरणावर.
हम्म. नाही तसं करत.
तुला आई पाहिजे का? अगं बाई माझ्या बोलायला आई पाहिजे ग बाई. कशी आई शोधत आहे म्हणून आईची कदर करायची होती. त्याची कळत नव्हतं. तुम्ही मटण आणलं की एकटंच खात होता, आईला देत नव्हता. मुलं मुलं करून त्याच्यात करत होता.
झोपा आता, आलम कला. आता या जगात शोधून पण नाही सापडत बाबांनो. झोपा. गुड नाईट म्हण आपल्या ताई आणि दादांना गुड नाईट म्हण. मी उद्या म्हणा गुड मॉर्निंग करतो. आणि माझी दोन बहिणी बा अयो चावलं काय केलं बघा. उद्या मी तुम्हाला सांगते दोन पिल्लं मनूची दोन पिल्लं कुठं दिली मी उद्या सांगते बरं का. उद्याच्या व्हिडिओमध्ये त्यांची भेट घालून देते. ज्या घरी दिली ना त्या घरी त्यांना दाखवायला नेते. हा, आपण तर आता सध्या गुड नाईट करू आणि सकाळी उठायचं म्हणून गुड मॉर्निंग पण करू, कारण हा व्हिडिओ सकाळच्याला जाणार आहे, तर आपण सकाळ गुड मॉर्निंग म्हणायचं. गुड.